नाही करायच पाहिजे काही नाही आतापर्यंत अन्न काम केलं नाही म्हणून दहा वर्षासाठी दहा वर्षापासून काय केलं तुम्ही प्रश्नाचं उत्तर द्या आम्हाला दहा वर्ष झाले आम्ही जाण्याच्या बाटला ठेवून आणतो आता पंधरा आम्ही तुमच्या पाठीशी आहे आज मोदी या ठिकाणी आज अखिल भारतीय मतदान संघाचे अध्यक्ष सोपानराव जीवनबाळे आला बसले आज तीन दिवसाचे उभारा बसले हे काहीतरी पाहिले गोपले साहेबांचा समाज इथं पाहिलेला आहे गोपले साहेबांचा पूर्ण मतदान समाज आहे गोपले साहेब रोला देव म्हणणारा समाज आहे त्या समाजाचा कार्यकर्ता जर जिल्हा अध्यक्ष खाला बसला विचार पाहिजे तानाजी पाटलांना स्वतःच काम बन जाईल आम्ही तुम्हाला मतदान करून पुढा कमी नाही तर तुम्ही बोलवल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला बोलवलं होतं की बा मातम समाजाच्या शेरी वा ग्रामीण भागातल्या ज्या काही अडी अडचणी आहेत या सोडवण्यासाठी मिटिंग ठेवली आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी सभेला सुरुवात केली त्यावेळेस मी म्हटलं की बाबा इथं आम्ही भाषण ऐकायसाठी नाही आलो आम्ही आमच्या अडचणी या सांगण्यासाठी मांडण्यासाठी आलो त्यावेळेस त्यांनी जे छोटे छोटे कार्यकर्ते होते त्यांना टेजवर घेतलं आणि जे अखिल भारतीय मातंग संघाचे जे जिल्हा अध्यक्ष म्हणजे गोपले साहेबाला हा मातंग समाज देव मानतो आणि त्या देव माणसाच्याच माणसाला त्यांनी खालं बसवलं म्हणून मी त्यांना म्हटलं की बाबा जे लहान माणसं वर घेता आणि जे समाजाचे ज्येष्ठ कार्यकर्ते त्यांना खालं बसवता असा अन्याय का पहिलं नव्हतं वाटत साहेब आम्ही एक वेळेस मी स्वतः आपले साहेब यांच्याशी बोलणी करून आम्ही त्या पुतळ्यासाठी याच्यापर्यंत गेलो मुख्यमंत्र्यापर्यंत गेलो मुख्यमंत्र्याच्या तिथे गेल्याच्या नंतर पुढील कारवाई करण्यास आम्ही प्रस्ताव सादर केला आणि त्याच्यानंतर विचारला असता की बाबा आम्हाला भीती आडवी आली म्हणली त्याच्यामुळं हे पुतळ्याचं काम करत थांबलं करता येत नाही आम्ही दहा वर्षापासून तानाजी पाटलाच्या पाठीमागेच आहे आणि त्यांनी अण्णाभाऊ साठे हा हिंगोलीमध्ये बहि घडवून आणू असं आश्वासन दिलं होतं त्या पद्धतीने दहा वर्षापासून मतंग समाज तानाजी पाटलाच्या मागा आहे आजही मागं आहे तरी त्यांनी तो पुतळा कम्प्लीट करावा एवढी आमची आमच्या समाजाची अपेक्षा आहे आज आमचा हिंगोलीमध्ये पंचवीस हजार मतदार मतदान सं संघ आ... संख्या आहे मतदानाची तरी बी त्यांनी याविषयी योग्य ती काळजी घ्यावी आणि समाजाला असं आश्वासित करावं की बाबा मी हे काम पूर्णत्वास नेऊन घालीन